आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
लोणारवाडीत शेत तलावात पडून दोन लहान बालकांचा दुर्दैवी मृत्यू. दुपारच्या सुमारास घडली दुर्दैवी घटना. लोणारवाडी, तालुका कवठेमहांकाळ या गावामध्ये लहानशा शेत तलावात खेळत असताना दोन लहान मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. श्रद्धा सिद्धनाथ बजबळे, वय 6, राहणार लोणारवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली व संकेत विलास बजबळे, वय 6, राहणार लोणारवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली अशी मयत झालेल्या लहान बालकांची नावे आहेत. सदरची घटना दुपारच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेने कवठेमहांकाळ तालुका सुन्न झाला आहे. लोणारवाडी येथे लहान बालकांच्या घराशेजारी लहान शेत तलाव पाणी साठविण्यासाठी केलेला आहे, अशी माहिती समजून येत आहे. या शेततलावाजवळ खेळत असताना श्रद्धा बजबळे व संकेत बजबळे यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दुपारी उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून या घटनेने कवठेमहांकाळ तालुक्यात शोककळा पसरली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.